अल्पवयीन मुलीचा होणारा बालविवाह प्रशासनाच्या सतर्कतेने हाणून पाडला. मुलीच्या कुटुंबियांकडून प्रशासनाच्या डोळ्यात धूळ फेकण्याचा प्रयत्न. पलूस तालुक्यातील एका अल्पवयीन मुलीचा होणारा बालविवाह प्रशासनाच्या सतर्कतेने हाणून पाडला. हा बालविवाह करायचाच अशा जिद्दीने प्रयत्न करणाऱ्या मुलीच्या कुटुंबियांनी बेळगाव विट्यात बालविवाह होण्याची कुजबूज पसरवून प्रशासनाच्या डोळ्यात धूळ फेकण्याचा प्रयत्न केला. मात्र प्रशासनाने आपलीही ताकद दाखवत आटपाडीत होणारा बालविवाह रोखला.
पलूस तालुक्यातील एका गावातील अल्पवयीन मुलीचा विवाह करण्याची कुटुंबियांनी तयारी केली होती. त्याची तयारीही झाली होती. कुणाला याची कुणकुण लागणार नाही असे दोन्ही बाजूकडील वराडी मंडळींना वाटत होतं. मात्र जिल्हा परिषदेच्या आरोग्य आणि शिक्षण विभागातील कर्मचाऱ्यांना याची कुणकुण लागली. त्यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांना याची तातडीने खबर दिली. वरिष्ठांनी याची गंभीर दखल घेत हा बालविवाह रोखण्याचे आदेश अधिकाऱ्यांना दिले. त्यानंतर पोलीस आणि चाइल्ड हेल्पलाईन यांची यंत्रणा कामाला लागली. दरम्यान दोन्हीकडच्या मंडळींनी सावध होत मंडप काढला आणि बालविवाह होणार नसल्याचे सांगण्यात आले. परंतु अधिकाऱ्यांनी आपली ताकद दाखवल्यानंतर बेळगावमध्ये विवाह होणार असल्याची माहिती त्यांना देण्यात आली. त्यामुळे पोलिसांच्या मदतीने बेळगावमध्ये यंत्रणा सतर्क करण्यात आली. तेथेही काही हालचाल नसल्याचे समजल्यावर यंत्रणेने पुन्हा माहिती घेतली तर विट्यात बालविवाह होणार असल्याचे समोर आले. प्रत्यक्षात प्रशासनाच्या डोळ्यात धुळफेक करून आटपाडीत बालविवाह करण्याचा घाट घातला गेला होता. मात्र प्रशासनाने तेथेही सापळा लावून हा बालविवाह रोखला. त्यानंतर संबंधित मुलीस आणि मुलास बालकल्याण समितीसमोर हजर करण्यात आलं. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.